उंदरावर बसलेला कोणता घ्यायचा आहे मग? उंदरावर बसलेलाच घ्यायचा आहे. हे घेऊ ना, हे मोठा. ओके, बुक झाला ग तुझा गणपती, आता कोणी नाही नेत शरू.
अंकल, लाइटिंग दाखवा ना चांगली.
डबल टिप द्या.
डबल टिप कुठे टाकली तुम्ही? नाही, हे घेतली होती, पडली होती घरात ते. बघ म्हणलं मी माणूस नाव.
शाबाश अध्यक्ष, शाबाश. कुठं माळ पडली? कोणती माळ नाही पडली? तीनच होत्या बाबा स्मिता, पहिली.
एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
सांगा साहेब, शौर्याचं डेकोरेशन कसं वाटतं? आ?
तुम्ही केल्याच्या नंतर छानच दिसणार ना मॅडम. शौर्याचं तर खूपच छान झालं ना शौर्य. हं? खाली हे पण किती सुंदर झालं.
लाइटिंग खटका टाकून बघा, खटका.
बटन म्हणा, बटन.
बटन.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आजचा व्हिडिओ हा विशेष आहे, गणपती बाप्पा मोरया.
मला 350चा गणपती आवडला.
350चा गणपती आवडला. कोणता आवडला सांग. हा? हे 350ला सांगितलं तुला?
हो.
केवढ्याला सांगितलं?
350.
350 घ्यायचं तुला?
हो.
आवडला का?
हा.
मला तर छोटा वाटायला शौर्यातील. हा हो रे, 350ला सांगितलंस लेकराला ते गणपती. हा बघ, लेकरू बघून तुला बघ 350. उंदरावर बसलेला कोणता घ्यायचा आहे मग? उंदरावर बसलेलाच घ्यायचा आहे. हे घेऊ ना, हे मोठा. उंदीर तर आहे ना ह्या गणपती पशी. हे बघ, कबूतरवर बसलेला आहे. उंदरावर बसलेलाच पाहिजे. हे किती छान आहे बघ ना. हे बघ, हे छोटा उंदीर आहे इथं पण.
ते बघ, अजून हे दोन आणले उंदरावर बसलेले बघ. कोणता पाहिजे? ते पण आण इकडं भैया, ते पण आण.
हे पण
सांगा आता यातले या तिन्हीपैकी कोणता घ्यायचा? काढ ती कॅरी बॅग. सांगा आता तुझ्या मनावर कोणता घ्यायचा तिन्हीपैकी. तेच का? तेच पाहिजे, तेच पाहिजे म्हणा. शौर्याला हाच आवडला आहे.
100 रुपये फक्त.
कसा वाटते शौर्याचा गणपती विचार?
100.
शौर्याचा गणपती कोणी नेऊ नये म्हणून पहा कसा रुमाल बांध. हा बस बस, आता कोणी नाही नेत तुझा ते गणपती. ओके, बुक झाला ग तुझा गणपती, आता कोणी नाही नेत शौरू. किती लेकराचं हे असतंय, असा गणपती कोणी घेऊन जाईल म्हणून. ओके खुश? हा चला. चला
काय म्हणले? आहे ना.
काय घ्यायचंय?
हे काय समोरच आहे?
आ कितीला म्हणालेत ते?
ते एकदम समोर गोल. काय
200.
विचार ना त्यांना कितीला आहे म्हणा, विचार लवकर.
कितीला आहे म्हण ना?
100ला द्या ना.
100ला?
80ला आहे.
अगं ते 80ला म्हणाले तर तू 100ला म्हणालीस. कमी सांगायलेत ना ते, 50ला द्या म्हणाव.
मध्ये अडकवायचं. हा मध्ये
हा तीच सांगायली 20 रुपये जास्त भाव. 50ला द्या म्हणाव.
50ला द्या.
चेक का कॅश?
कॅश.
ओके.
<laughs> चल दिलं, चला. हा अजून काय घ्यायचं घ्या लवकर.
हा चिटका आहे नाही का?
डबल घेतलं.
शौर्याची शॉपिंग व्हायली बघा. हा अजून काय घ्यायचं राहिले सांगा लवकर लवकर.
10 रुपये. हे डबल आलाय नाही आहेत का पण
मस्त मार्केटमध्ये बघा पूर्ण सगळे दुकानामध्ये इथले आलेले आहे. काय घ्यायचं? हे ग्रीन नेट वगैरे काही?
काय शुभम भाई देवीवाले मकर आहे का?
शौर्य इकडं बघ, काय घ्यायचं दुसरं?
हा
ते कशाला?
अंकल,
आहे का?
कर ना लवकर शॉपिंग फास्ट
10 रुपयाचे.
म्हण ना मग.
अंकल लाइटिंग दाखवा ना चांगली.
ए शुभम, एक लाइटिंग दाखवायला.
द्या ते डबल टेप द्या.
डबल टेप कुठे टाकली कुणी?
अबे तूच त्याला द्या.
नाही, हे याला घेतली होती, पडली होती. घरात आहे हा. बघ म्हणलं मी माझंच नाव घातलं पाहिजे.
शाबाश अध्यक्ष, शाबाश.
अध्यक्ष साहेब काम करायला.
काय?
आदेशाने फक्त जरासं आदेश केलं.
काय नाही, काय नाही.
खाली वरी कस काय झाले
कोणत्या ते राहू दे, कायच नाही.
एक वर एक खाली कर ना. हे धरा, हे धरा, हे धरा.
गेली पडली बुद्या जवळ खाली.
भूत पडलं.
माऊली पडली.
काय पडलं?
भूत पडलं.
भूत नसतंय रे ते, दृष्टीच येते, दृष्टी.
हे लावून टाकायचं का इथं असं? हो,
त्याला डबल टेप
भूत मला तर वाटत होतं भूत्याच गुले आहे.
डबल टेप इथंच लावून टाकू ह्याला.
भूत
हा मागून डबल टेप धरा.
थांब थांब थांब, बघू दे मला अगोदर. जमल असं?
हा
एक नंबर भावा.
हो.
व्हिडिओ काढायला युट्यूब वर टाकायचं. मुडी घेतल्यावर मग टेबल
हा?
गणपती टेबल पण घ्या.
तू मशहूर होशील एका दिवसात.
टेबल किती यायला रे? अलीकडे घ्या बरं टेबल बघू.
टेबल येईल काय यायला?
काय यायला?
मम्मी, मम्मा, मम्मा, शौर्याला मशहूर व्हायचं काय की?
अध्यक्ष होऊ द्या, होऊ द्या. डबल टेप देऊ.
बघ किती उंच घेऊ सांगा.
ओढणी घे ना आपली.
हा
घ्या अलीकडे.
चित्र घ्यायला
टाकला समोर एक त्याला
थोडं खाली घ्या.
थोडं खाली घ्या. हा बस. नाही आपल्याला हे पण गणपती येईलच ना.
गणपती येईल
घ्या थोडं वर. हा बस.
एक काय तू लांब सारखं बाय बाय.
थोडं खाली घ्या थोडं. हा
डावीकडे उजवीकडे
आता काय करा तुम्ही, पुठ्ठे असतात ना ते पुठ्ठे आणा खिडकीचे, हे मध्ये चालले खिडकीच्या.
नाही तसं काय नाही, फोटो थोडे दिसणार.
काकू
काकू याला मध्ये लावा, हे एकच आहे असं. थोडं इकडे घ्या, ते हे दिसत नाही.
त्याला तिथं चिटकून अगोदर डबल टेप खाली अजून एक डबल टेप लावून टाकून खाली अजून एक.
अरे पुठ्ठे आणायला त्याला. आ?
तुमच्या दोघांचं काय रे, आदेशाचं आणि याचं?
मला सांग तू काय
इथं एवढं वरी ठीक आहे ना?
काय पुठ्ठे आण रे अमोल भाई.
इथं ठीक आहे ना वर एवढं?
पण आपल्या आर्यनला पण काय की मशहूर व्हायचं लवकर.
हा बस. सचिव काहीच काम करा नाही ते हात.
ते सजू नुसतं नाच आहे व्हिडिओच्या मधात.
तू काम कर ना.
ओ सजू, काहीतरी करा हो, पाहून चाललं. सजू गेलं पाहून ते पण.
पळून नाही गेला, काम करायला गेला सचिव.
जरा.
हे इथं आहे, हे माझ्या हाताला इतका व्हायचंय. हम हाजिर है.
अध्यक्ष साहेब माझा काम करणार.
दे लांब द्यायला पाहिजे.
दाबतो. हो.
तिची काय चप्पल आहे?
मध्ये लावायचं.
डबल निघालं का?
आजच निघालेत काय पाय पाय?
डबल टेप मारून टाकू दोन्ही करून त्याला मग. जर निघालं तर सगळं.
बाप्पा सायकल.
इथं माझी गणपतीची सजावट व्हायली आणि बाहेर कशी सजावट ते दाखवते, थांबा. तुम्ही बोलणार इथं स्कूटी आहे आणि सजावट इथं केली, फुलं इथं टेबल हे ठेवले, बघितलं. आता चला.
कोणाचा गणपती शोधू?
माझा आणि माझा गणपती दाखवते, पण तोंड दिसणार नाही नंतर.
आताच नाही, आताच दाखवत नसतो गणपती.
हे बघा
सुरू.
काय एक मिनिट साईड वा कसं झालं एकदा दाखवते आता, नंतर लास्ट मध्ये दाखवते एकदा. हे बघा इथं हे लावलंय, खाली चटई. मम्मी एक मिनिट साईड व्हा. हे बघा आता असं झालंय, नंतर लास्ट मध्ये बघ किती सुंदर होतंय.
ते छान फ्लावर पाट होते ना वाटते सोन्याला. छान फ्लावर पाट आहेत वाटते दोन आपल्याकडे. सांगा साहेब, शौर्याचं डेकोरेशन कसं वाटतं? आ
तुम्ही केल्याच्या नंतर छानच दिसणार ना मॅडम.
शौर्याच्या गणपतीचं डेकोरेशन.
आणि ते दरवाजे तसे उघडेच ठेवणार का?
हा मग आता गणपती.
ते जरा जास्त होते ना ते मग असं उघडं नेहमी राहिल्याच्या नंतर पुढं ते असं हे दिसणार.
हा
असे दरवाजे पाठीमागे जात नाहीत का शेवटपर्यंत?
नाही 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 जात तेवढंच.
काय हा असंच.
हा
शौर्याचं तर खूपच छान झालं ना शौर्या. हां, खाली हे पण किती सुंदर झालं बघ ना तुम्ही.
लाइटिंग खटका टाकून बघा, खटका.
बटन म्हणा बटन.
बटन
हे कसं वाटायले आता? एक मध्ये एक लाईट लावा पप्पा आणून तिथं.
हो, कलरचा लाईट लावायचा शौर्यामध्ये.
डिस्को नाही नाही नाही.
डिस्को लाईट आहे.
डिस्को लाईट ते आपल्या चारठाण्याच्या रूम मध्ये एक होता तसा.
हो, असं नव्हता.
हा.
गोल.
हा, डिस्को लाईट आपण लावू, ठीक आहे. हा?
तर शौर्याच्या गणपतीचं तोंड पहा ना, शौर्याने कसं पाहायचं नाही हा ते.
नाही नाही.
हा.
हा, ते जेव्हा ते पूजाला मांडायचा तेव्हाच पाहायचा गणपती.
कशामुळे? असं?
तोपर्यंत तिने माहिती आहे का, मी घेत नव्हते तर आपला रुमाल घेतला आणि त्या गणपतीला बांधला आणि म्हणे हेच घ्यायचा मम्मी.
हा.
उंदर नाही.
पवन कुमार होते का सोबत? हा, पवन कुमार बोला म्हणे, मामा तुमचा रुमाल द्या म्हणे, गणपतीला बांधायचा आहे म्हणे.
हा.
ते गणपती आणताना माझा रुमाल घेतला त्यांनी बांधायला, त्याच्यामुळे म्हणलं ते होतं.
<laughs> नाही, शौर्याने शौर्याचा गणपती पाहिला आणि त्याने घरी आल्या आल्या.
हा, घरी आलं बघितलं असणार त्यांनी.
हा.
हा.
आणि पप्पा अजून एक गोष्ट सांगायची शौर्याला, सांग शौर्याचा गणपती.
काय?
पप्पा, हे गणपतीला डिझाईन साठी काहीतरी सामान आहे.
हा.
ते नाही, 10 दिवसाच्या नंतर गणपतीचं काय करायचं?
सामान आणा ना, सामान काहीतरी. विसर्जन करायचं.
नाही करायचं नाही, इथेच ठेवलं.
हा.
कधीच नाही करायचं तिला.
इथं जाऊ द्यायचं.
तिने अगोदरच बोलीच केली. हा, माझा गणपती हे.
हा, ठीक आहे.
हा.
पप्पा, हे गणपतीसाठी सजावट.
हा.
सजावट हे का ते एवढी सजावट केली जाते, अजून काय सजावट आता?
नाही, गणपतीला सजावट.
ओ, गणपतीची टोपी, गणपतीचा हार.
हा, आता हार मग तुम्ही काय नुसता गणपतीच घेऊन आले की काय?
हो.
अहो ते माहिती का खूपच महाग होतं, पैसे संपले मम्मीचे, संपले का नाही?
हो.
150 रुपयाला एक टोप म्हणले.
ठीक आहे, मी देतो तुला एक 10 रुपयाची नोट देतो, ठीक आहे.
10 रुपयाची नाही, आताच घेऊन द्या.
येतच नाही. <laughs> जेवण करू द्या पप्पाला आता.
बरं थांब, अगोदर पूजा करू, पूजा करून मग हे करू.
हा.
गणपती बाप्पा
कुठं माळ पडले, कोणती माळ नाही पडली? तीनच होत्या बाबा स्मिता, पडली नाही.
1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार.
थांबा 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 थांबा, हा शाबास.
ए, तोंड उघडत नसते आता.
इथे उभे राहा, या एकदा सगळेजण. या. ये बेटा, शौर्य ये ना, काय झालं?
हे आता आहे का? हे कोणत्या वर्षीचं आहे?
पट्टी पट्टी बांधली ना त्यांनी, पट्टी बांधल्यामुळे होतच नाही.
ए स्वरा, स्वरा, एकदा बघ पर्यंत मी व्हिडिओ करायली तर.
लावा चला.
मला इग्नोर मारायची
लाव सर्वांना.
आता इग्नोर करते हिची.
काय?
मुलीला कोण लावायला आता?
लाव, काय होत नाही, लाव.
ए मुलांना बाहेर या रे.
मंगलमूर्ती लवकर या.
तू कुठून आले मंगल बोलते?
गणपती आला ना घरी शौर्या.
तुला लावायचं नाही का? आयुष्यात बघ मला लावायचं का तुला?
आरशात बघू मला.
ए, मध्ये जाऊ नको.
ठेव.
तीन थेंब लावले पाहिजे होते तर.
ओके, जमलं.
पाहिजे का गाडी?
काळी पिढी आणून चालतं. राहू दे, इथे इथे ठेव, इकडून इथे राहू दे.
एक, दोन, तीन, चार, गणपतीचा दे दे का हे.
इकडे बंद कर, इकडं. ए, इकडे बंद कर, इकडे.
चला रे, चालू कर.
हा हा, काय आता करू दे ना लेकरांनाच.
कोण वाचणार आहे? आरती. लेकरांना नाही, सगळे लेकरं बी धरतात. चला या.
तुमच्या
या कोण कोण ये शौर्य, ये.
आरती कोणा कोणाला दिले?
इन्स्टाचं पण घ्या नंतर.
हा,
ये इथे, इथे, इथं.
राहू दे, राहू दे,
चोरू ये लवकर ये मग.
राहू दे. चल ना, तिचं कुठे आहे?
एक, दोन, तीन, चार.